भारत माता की वंदे वंदे. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या निमित्तानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते, जत तालुक्याचं ज्यांनी पालकत्व घेतलंय, आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास ज्यांच्या नेतृत्वात सुरू आहे, असे माननीय चंद्रकांत दादा आपल्या माडग्याळ गावामध्ये आलेले आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं दादांचं आपण जोरदार स्वागत करावं अशी तुम्हा सर्वांना विनंती करतो. व्यासपीठावरती उपस्थित डॉक्टर रवींद्र आर्मी साहेब, युवा नेते माननीय संजय तेली यांना, भाजपाचे अध्यक्ष माननीय सोमलिंग बोरामणी, माननीय विठ्ठल बापू निकम, माजी पंचायत समिती सदस्य सोमान्ना हक्के, माननीय चंद्रशेखर गोपी साहेब, माननीय उपनगराध्यक्ष विक्रम ताड, नगरसेवक राजूदादा यादव, उमेदवार भाग्यश्री संजय तेली, दुसऱ्या उमेदवार आपल्या बनगर काकू आणि जाडर बबलात पंचायत समितीच्या उमेदवार आराणीताई. इतक्या सकाळी मायाका देवीची यात्रा असताना आता सगळी गावाच्या गाव आपली चिंचणीत आहेत, तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीवरचं प्रेम, चंद्रकांत दादांच्या वरतीचं प्रेम यासाठी तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल भाजपाच्या वतीनं मी तुम्हाला धन्यवाद देतो. दादा, हा जाडर बोबलाद जिल्हा परिषद गट आहे. तीन चार मोठी गावं या गटात आहेत. जाडर बबलात हे माडग्याळ, उटगी आणि सोन्याळ ही मोठी गावं आहेत. आजूबाजूला ज्या छोट्या छोट्या वाड्या आहेत, भाजपाला मानणाऱ्या वाड्या आहेत. कुलाळवाडी म्हणून बाजूला गाव आहे. अकराशे मतापैकी फक्त अकराच मतं विरोधात पडली आणि बाकीची सगळी मतं भाजपला पडलेली आहेत. आणि या एकामुळे इथले माजी आमदार हायकोर्टात माझ्या विरोधात गेले की इथं ईव्हीएम मध्ये घोटाळा झालाय. आता ती सगळी मंडळी इथं उपस्थित आहेत. अशी परिस्थिती गाव खेड्यामध्ये आहे. भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आल्यामुळं जत तालुक्यामध्ये भरपूर बदल झालाय. नाहीतर गावाच्या गावं ऊस तोडीला, गावाच्या गावं मुंबईला माथाडीला, गावाच्या गावं फळ विक्री करायला, गावाच्या गावं दुसऱ्याच्या रानामध्ये वर्ष वर्षानं चाकरी राहायला, अशी परिस्थिती होती. आता परिस्थिती दादा बदलली आहे. ज्या गावामध्ये पाणी आलंय त्या गावामध्ये आता स्थिरता आली आहे. त्या गावातला शेतकरी आता स्वतःची जमीन कसतोय, मोठ्या प्रमाणामध्ये बागायतदार झालाय. कारण याच्या अगोदर शेती लोकांना खूप आहे. इथं दोन लाख ब्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्रफळ आहे जत तालुक्याचं. पलूस तालुक्याचं क्षेत्रफळ आहे अडतीस हजार.
अठ्ठावीस हजार अशी परिस्थिती. दहा दहा पट मोठं क्षेत्रफळ हे जत तालुक्याचं आहे. आणि आता भाजप सरकार सत्तेमध्ये आल्यामुळं, तुम्ही पालकमंत्री असल्यामुळं गावागावामध्ये जिल्हा नियोजनमधून मोठ्या प्रमाणात निधी तुम्ही दिलाय. मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. माननीय देवाभाऊनी पंचवीस पंधरा असेल, नव्वद तीस चोपन्न असेल, नव्वद दहा असेल, नगर विकासासाठी नगर विकासाचा निधी जत शहरासाठी असेल, अल्पसंख्याक विभाग, तांडा वस्ती योजना असेल किंवा पर्यटन विभागामधून मोठा निधी दिलाय, तीर्थक्षेत्र ब मध्ये नऊ मंदिरांचा समावेश केलाय. या जिल्हा परिषद गटातलं सोन्याचं विठ्ठल मंदिर याचा तीर्थक्षेत्र ब मध्ये समावेश केलाय. पाच कोटी रुपयाचा निधी सरकार देत आहे. कुळावाडीला आमच्या म्हातारबा देवाचं मंदिर आहे, खंडोबाचं मंदिर आहे. आम्ही आता फॉरेस्ट मधून तिथं एक पाच कोटीचा प्रस्ताव सादर केलेला आहे आणि तोही आम्हाला मिळेल, कुठलीही अडचण येणार नाही. ग्रामीण भागात भागातल्या रस्त्यांची खूप अडचण आहे. मुख्यमंत्री सडक योजना टप्पा क्रमांक एक, टप्पा क्रमांक दोन. मी जेव्हा इथं काम करायला लागलो तर टप्पा क्रमांक दोन मध्ये मला निधी मिळाला आहे. टप्पा क्रमांक तीन मध्ये मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून निधी मिळणं आवश्यक आहे. कारण गारळेवाडी सारख्या छोट्या छोट्या गावांना मी शब्द दिलाय विधानसभेला, दोन अडीच किलोमीटरचा रस्ता करतो, असे अनेक गाव आहेत. तर ते शब्द आम्हाला वर्षभरात पूर्ण करता आले नाही. आता बजेट आहे तेवीस तारखेनंतर, तर आपण जास्तीचं लक्ष घालून जत तालुक्याला मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या टप्पा क्रमांक तीन मधून जास्त निधी आला पाहिजे. पीडब्ल्यूडीच्या खात्यातून मोठ्या प्रमाणात निधी आला पाहिजे. कारण दहा दहा किलोमीटर गाव नाही, पंधरा पंधरा किलोमीटर गाव नाही. गावांची संख्या एकशे चोवीस सव्वीस ग्रामपंचायती आहे, परंतु जरा दूर दूर गाव आहेत आणि रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. आणि म्हणून या बजेटमध्ये मोठ्या प्रमाणातला निधी आम्हाला मिळावा अशी विनंती आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतोय आणि आपल्याकडे पण करतोय. दादा, संजय तेली हे उमदी गटातून आहेत, परंतु इथं उमेदवार सगळ्यांचं ठरलं की संजय अण्णांच्या सौभाग्यवतीला इथं उमेदवारी द्यायची. आणि म्हणून आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही पार्टीनं त्यांना जबरदस्ती केली की तुम्ही इथं उभा राहिलं पाहिजे. आता मी आटपाडीतून इकडे आलो तेव्हा मुद्दा केला की हा बाहेरचा आहे. आता संजय अण्णा उमदीत आले हे मुद्दा करतात की बाहेरचा आहे. बाहेरचा आतला काही विषय नाही. मी तर शंभर किलोमीटरवरून आलो, तुम्ही मला स्वीकारलं. संजय अण्णा तर तुमचा सक्का शेजारी आहे, शंभर मीटरवरती उमदी जिल्हा परिषद गट आहे. आणि त्यामुळं आपली ही टीम कामाची टीम आहे. लोकांना कुठं दादागिरी, दहशत, ब्लॅकमेल करणं आपल्या पार्टीत माणूसच नाही. कुणातरी संस्था टाकणं, कुणातरी कुरघेडे काढणं असल्या विषयामध्ये लोकांना इंटरेस्ट नाही आहे. आपला जो शत्रू आहे दुष्काळ, तो कायमचा हटवणं ही आपली प्राथमिकता आहे. आपला इथं कोणी दुश्मन नाही. विरोधी पार्टीचे लोक किती जरी आपल्यावरती बोलली तर दादा आपल्या पार्टीकडून कोणी त्यांना रिप्लाय पण देत नाही. मी सर्वांना विनंती केली कोणी बोलूच नका. त्यांचा अजेंडा वेगळा आहे, आपला अजेंडा वेगळा आहे. आपण नरेंद्र मोदी साहेबांचे कार्यकर्ते आहोत, देवाभाऊचे कार्यकर्ते आहोत, चंद्रकांत दादांचे कार्यकर्ते आहोत. आपल्या पार्टीची प्राथमिकता ही आहे की गावगाड्यातल्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला पाहिजे यासाठी आपले लोक सरकार चालवत आहेत. आपली लोक घरं बांधण्यासाठी सरकार चालवत नाहीत. आपली लोक सुतगिरणा काढा, बँका काढा, कारखाने काढा, एकाचे दहा करा, दहाचे वीस करा, मेडिकल कॉलेज काढा. नाही, आपले सगळे नेते मंडळी सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम करतायत. अरे दादा तर उच्च शिक्षण खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्याच हातात आहे कॉलेज काढायचं, पण त्यांनी पिठाची चक्की पण नाही काढली. हे सामान्य लोकांच्यासाठी काम करणारे आपले नेते मंडळी आहेत. दादा सारखा एका सामान्य कुटुंबातला मुलगा महाराष्ट्राचा दोन वेळा भाजपाचा प्रदेशाध्यक्ष. अरे ही पार्टी जगात नंबर वन ची पार्टी आहे मित्रांनो. अशा पार्टीचं प्रदेशाध्यक्ष आपले दादा दोन वेळा झाले सरकार असताना. असं नेतृत्व आपल्याकडे आहे. तीन वेळा मंत्री, आपल्या भागातलं गाव ना गाव त्यांनी पिंजून काढलाय. आपल्या परिसरातलं सर्व त्यांना नॉलेज आहे, इथल्या प्रश्नांची त्यांना जाण आहे. देवाभाऊंना अख्ख्या महाराष्ट्राचा अभ्यास आहे. मराठवाड्यात काय पाहिजे, विदर्भात काय पाहिजे, खानदेशात काय पाहिजे, पश्चिम महाराष्ट्रात काय पाहिजे, कोकणातल्या अडचणी काय आहेत आणि शहरी भागातल्या मुंबईच्या मेट्रो सिटीच्या अडचणी काय आहेत. असं नेतृत्व आपल्याला मिळत नाही. चौबाजून अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारं नेतृत्व देवाभाऊच्या रूपाने मिळालंय. चंद्रकांत दादांच्या रूपाने जिल्ह्याला पालकमंत्री मिळालाय आणि जिल्ह्यातले पालकमंत्री आपल्यावर अन्याय करत होते. आज दादा एम एच फिफ्टी नाईन तुम्ही आम्हाला मंजुरी दिली, मी धन्यवाद देतो सरकारला. हे दीडशे किलोमीटर आमच्या लोकांना सांगलीला जावं लागत होतं आरटीओ कार्यालयासाठी. सरकार आल्यानंतर तुम्ही सहा महिन्याच्या देवाभाऊंनी तुम्ही विशेष बाब म्हणून जतला M H fifty nine R T O कार्यालय दिलं. हे का नाही जमलं? आता नव्यानं आम्हाला उमदीला तुम्ही एसटी डेपो देताय. माननीय परिवहन मंत्री महोदयांकडे गेलो, ते म्हणे तुम्हाला पाच एसट्या देतो.